प्रेम प्रकरणातून पळून जाऊन प्रेमविवाह केला. त्यानंतर मेव्हणा बहिणीला माहेरी पाठवत नाही याबद्दलचा राग मनात धरून मेव्हण्याचा काटा काढता काढता बहिणीचाच खून सख्ख्या भावांनी केल्याची घटना लिंगनूर कापशी येथे मंगळवारी घडली. Murgud पोलिसांत देवेंद्रप्पा व टायटन पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी मृत महिलेचे सख्खे भाऊ फरारी आहेत. बुलढाणा येथील फासेपारधी समाजातील सिकसेन मुरलीधर भोसले वय पंचेचाळीस याने खामगाव, जिल्हा अमरावती येथील येवनबाई पवार हिच्याशी दोन हजार सात साली प्रेम प्रकरणातून पळून जाऊन विवाह केला होता. त्यानंतर पती सिकसेन हा पत्नी येवनबाईला माहेरी पाठवत नव्हता. याच रागातून येवनबाईचे भाऊ देवेंद्रप्पा आदमास पवार व टायटन आदमास पवार रा. अंजनगाव, जिल्हा अमरावती यांनी मंगळवारी सायंकाळी मेव्हणा सिकसेन भोसले यास आपल्या लग्नाच्या सत्काराच्या बहाण्याने लिंगनूर कापशी या ठिकाणी बोलवून घेतले. आल्यानंतर देवेंद्रप्पा व टायटन पवार यांनी आपल्या बहिणीला माहेरी का पाठवत नाहीस म्हणून जाब विचारला. या वादातून त्यांच्यात हाणामारी सुरू झाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.